हाय फ्रेंड्स, मी Nayana Vishwasrao. माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आहे मकर संक्रांती. तुम्हाला सगळ्यांना तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि एकदम मस्त असा मकर संक्रांतीचा आजचा सण आहे. तर आज आम्ही काय काय करणार आहे हे सगळं तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर आज स्पेशली माझ्याकडे आहे पुरणपोळी. तर चला आतमध्ये काय काय मी बनवलंय ते सगळं मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चलो. तर फ्रेंड्स, सर्वप्रथम मी सुरुवात केलेली आहे तिळगुळापासून. तर तिळगुळ मस्त अशा ह्या वड्या बनवून झालेल्या आहेत तिळगुळाच्या. त्यानंतर इकडे आज मला पुरणपोळी करायची आहे. तर डाळ शिजायला ठेवलेली आहे. तर गूळ घालून मी पुरणपोळ्या करणार आहे. तुम्हाला जर माझी पुरणपोळीची रेसिपी हवी असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ती शेअर करणार आहे, नक्की तुम्ही ती फॉलो करू शकता. इकडे दूध वगैरे तापवून झालं आहे, त्याचबरोबर पीठ वगैरे छान मळून ठेवलेलं आहे. पिठात थोडीशी हळद टाकायची म्हणजे छान कलर येतो. इकडे मंदिरात जायची तयारी सगळी चालू झालेली आहे. तर आज दहा तरी वाण वाटायचे असं मी ठरवलेलं आहे. तर वाणासाठी मी ह्या गाळण्या आणलेल्या आहेत आणि बाकी सगळी तयारी चालू आहे. ववसा वगैरे सगळा रेडी झालेला आहे. तर आता मी सगळं ह्या बोळक्यांमध्ये वगैरे भरून घेतलेलं आहे. मंदिरात जाण्याची पूर्ण तयारी ऑलरेडी करून ठेवलेली आहे. स्वयंपाक करत असतानाच ही सगळी तयारी मी करून ठेवलेली आहे. इकडे अर्णवची लगबग चाललेली आहे पतंग उडवल्या उडवण्यासाठी. तर खूप साऱ्या पतंग त्याने रेडी केलेल्या आहेत आणि माझं इकडे पुरण गूळ घालून रेडी होत आहे. आता मस्त पुरण वाटून घ्यायचं आहे. इकडे भाताची वगैरे तयारी केलेली आहे. तर असा स्वयंपाक सायमल्टेनियसली चालू असतानाच मी सगळ्या गोष्टी केल्यात. आणि आता इकडे देवाला, देवीला, घरातल्यांना पहिलं ववसून घ्यायचं आहे. सगळा ववसा रेडी झालेला आहे. तर आमच्याकडे याला ववसाच म्हणतात. आता मी घरातल्या देवीला वगैरे हळदी कुंकू लावून घेते, गणपतीला, लक्ष्मीला आणि ह्या सर्व देवांना ववसा देणार आहे आणि मग तुळशीला ववसणार आहे. आणि पहिलं देवांना हळदी कुंकू लावून पहिलं देवाचा ववसा करणार आहे आणि मग बाहेर तुळशीचा. तर इकडे देवांना ववसून वगैरे झालेला आहे. फुलं, गंध, हार सगळ्या काही गोष्टी झालेल्या आहेत. आता मी चाललेली आहे बाहेर तुळशीला हळदी कुंकू लावून तिथे सुद्धा वाण देणार आहे. तुळशीला देवांचा वाण देऊन झालेला आहे. आता तुळशीला सुद्धा इथे मी ववसून घेणार आहे. तर खूप प्रसन्न आनंदी वातावरण आहे, एकदम मस्त वाटतंय. आणि तेवढ्यात आलेल्या आहेत माझ्या मैत्रिणी पुष्पा आणि मनीषा. तर इथेच बसून आम्ही हळदी कुंकू पहिल्यांदा केलं आणि मग आता आम्ही पुढे जाणार आहे मंदिरामध्ये. तर खूप छान प्रसन्न सुंदर असं वातावरण आहे, एकदम मस्त. आणि मैत्रिणींसोबत आल्यानंतर तर एकदम छान वेगळीच मज्जा असते.
तर आमच्या घराच्या जवळच आहे तुळजाभवानी मातेचं मंदिर, तर तिथे आम्ही चाललेलो आहोत देवीला वौसा देण्यासाठी, हळदी कुंकासाठी. तर इथे देवीची खूप छान पूजा वगैरे केली पहिल्यांदा आम्ही आणि पूजा वगैरे झाल्यानंतर देवीला वौसून घेतलं आहे, वौसा दिलेला आहे, वाणसुद्धा दिला. आणि आता मैत्रिणींबरोबर हळदी कुंकू आणि वौसण्याचा जो कार्यक्रम आहे तो संक्रांतीचा कार्यक्रम आता आम्ही इथे करत आहोत.
रामाचा वौसा, आईवाचा वौसा, जनम जनम वौसा.
हे बघ. तुम्हाला लावलं का मी कुंकू? हो, झालं.
कुंकू घ्यायचं का?
आता आपण असं हातात हातावरच
वौसा वौसा सीताचा वौसा, रामाचा वौसा, आईवाचा वौसा, जनम जनम वौसा.
इथं होतं, इथं.
वौसा वौसा सीताचा वौसा, रामाचा वौसा, आईवाचा वौसा, जनम जनम वौसा. तर आम्ही तुळजाभवानी मातेच्या मंदिरात आलेलो आहोत आणि देवीला आम्ही वाण वौसा सगळं केलेलं आहे, हळदी कुंकू दिलेलं आहे. त्याचबरोबर उजव्या हाताला विठ्ठल रुक्माई आहे, त्यांनासुद्धा हळदी कुंकू लावलेला आहे. विठ्ठल रुक्माईची सुद्धा ओटी भरून हळदी कुंकू वगैरे लावून त्यांनासुद्धा वौसा दिलेला आहे आणि वाण दिलेला आहे. खूप मस्त. आणि आता मैत्रिणींच्या गोंधळ गप्पा तर चालूच आहेत आणि इथे आम्ही उखाणा घ्यायला सांगणार आहे काकूला, तर बघूयात काकू घेतात का उखाणा.
खरं खरंच.
माहुराणी तुळजापूरच्या समोर ठेवत्या हळदी कुंकाच्या राशी, दिवाकरांचं नाव नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी.
सगळ्यांनी घ्या, अशा हात करा, असे टेकवा एकमेकावर.
पुढे पुढे या. हा, आणि नंतर देवीला घ्या. हॅपी मकर संक्रांती. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तुळजा भवानी माता की जय. तर नाव घ्या काकू आता परत एकदा. मी ऐकलंच नाही. ए मनीषा, काकूच्या पिक्चरचे नाव घे जरा.
हो हो, बस बस नाही.
ते ऐकलं नाही बायको किंवा तेच घ्या, मला पण सांग.
माहूर आणि तुळजापूरच्या मंदिरात ठेवते हळदी कुंकाच्या राशी, दिवाकरांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी.
चांदीच्या वाटीत लखलखतं दही, रावांचं नाव घेते आले दिल्यावर त्यांची सही.
वा वा वा.
तर उखाणे वगैरे सगळे घेतलेत, फोटो सेशन झालं आणि आता देवीबरोबर खूप छान एक सेल्फी काढला आणि आता आम्ही निघालेलो आहोत घरी. तर घरी गेल्यावरच भेटूयात.
आम्ही मंदिरात वगैरे खूप छान जाऊन आलो आणि मस्त सुंदर असं आमचं हळदी कुंकू, त्याचबरोबर देवीचं दर्शन खूप छान झालं आणि आजची मकर संक्रांत वाण देऊन वगैरे खूप छान सेलिब्रेट झालेली आहे. आता संध्याकाळी आम्ही पतंग वगैरे उडवायला जाणार आहे, ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आज योगा क्लासला दिलेली आहे सुट्टी. तर चला आता पुरणपोळी लाटायची राहिली आहे तर ती फटाफट करून घेते मी.
तर मी काही एवढ्या लहान पुरणपोळ्या करत नाही, एकदम मोठ्या अशा माझ्या पुरणपोळ्या असतात. खरपूस तूप लावून पुरणपोळी केलेली आहे. तर आता आम्ही सगळे बसणार आहोत जेवायला आणि भेटणार संध्याकाळी.
हाय फ्रेंड्स, तर मी आलेली आहे टेरेसवरती पतंग उडवण्यासाठी. तर बाजूच्या टेरेसवरती मी आलेली आहे पतंग उडवण्यासाठी आणि वरती तुम्हाला दिसत असेल माझ्या मागे पतंग उडतायत. तर आम्ही सुद्धा आता पतंग उडवण्याचा प्रयत्न करणार आहे. कितपत आमची पतंग वरती जाते बघूयात. आता इथे गच्चीवरती भरपूर मोठी गँग आहे पतंग उडवण्यासाठी आलेले. हे बघा, सगळ्यांचा पतंग उडवण्याचा ट्राय चालू आहे आणि सगळे पतंग इकडे खाली वगैरे सगळे तुम्हाला दिसत असतील. इकडे सगळे पतंग पतंग, तर गच्चीवर सगळे पतंग पतंगच झालेले आहेत आणि आम्ही सगळे आता घरी जाणार आहे. आमचा पतंग उडाला थोडाफार, फुल एन्जॉय केला थोडा वेळच, अर्धा तास धमाल केली. तर आज आहे आमच्या यांचा बर्थडे. तर wish you many many happy returns of the day dear Anil Rao. तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला आता आम्ही छोटासा केक कापणार आहे आणि आता आज खूप पोट भरलेलं आहे, बाहेर जाऊन जास्त काही खाण्याची इच्छा नाही, जस्ट चाट वगैरे खायला आम्ही बाहेर जाणार आहे. तर तिकडे गेल्यावरच भेटूया. चलो. वाव,
जशी जशी रात्र सुरू झाली तसे तसे फटाके वाजवणं चालू झालेलं आहे आणि आता आलेलो आहोत आम्ही घरी. तर मुलांनी आणलेला आहे सरप्राईज केक. तर आता यांना ओवाळून वगैरे घेते मी. आणि अर्णव म्हणाला, मम्मी आज संक्रांत आहे तर दोन फ पतंग तरी मागे लावतो. तर अगदी शेवटच्या उरलेल्या ज्या दोन पतंग होत्या त्या त्याने मागे लावलेल्या आहेत. त्याच्या इच्छेनुसार आम्ही त्या लावू दिल्यात त्याला. मुलं जेव्हा लहान होती तेव्हा आम्ही खूप डेकोरेशन वगैरे करायचो, तर ते आठवलं त्याला त्याच्यामुळे.
चलो बच्चे आ रहे हैं. क्या लाया है स्वामी? दाखव अर्णव, जवळ आण, जवळ आण ना, मला दाखव ना. ओके, गिफ्ट बच्चा.
गिफ्ट पहिले बर्थडे बॉयला दाखवायचं.
अच्छा, हो, या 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 या.
काका खूप बिझी आहे सध्या.
वॉच.
ओपन करा.
हम्म.
गोल्डन वॉच तुम्हाला पाहिजे होती ना, गोल्डन वॉच या तुम्हाला.
टायटन वॉच छान आहे.
आवडली का?
हो हो, आवडली. Leather belt.
Swipe कर, स्वाईप कर.
पण बर्थडे गिफ्ट वॉच राहिली होती, दाखव अर्णव. हां, अर्णवला पण ही नवीन टायटनची वॉच घेतली आहे पा मी गिफ्ट केली आहे. सायकल पण मजा आहे अर्णवची यावर्षी, सायकल, वॉच आणि मग आधीची पण टायटनचीच मीच गिफ्ट केली होती ही.
ही काढली वॉच. रिप्लेसमेंट नेक्स्ट बर्थडे गिफ्ट. दोन दोन वर्ष जुनी वॉच आहे.
हां, हम्म, तर आता नवीन वॉच घेतली परत लेदर बेल्टची. येस, कशी दिसतीये? हम्म. आवडली का?
हो, छानच आहे.
एकदम मस्त. तर दुपारी हेवी जेवण झालं होतं, पुरणपोळी असल्यामुळे आत्ता आम्ही चाट खाण्यासाठी चाललेलो आहोत. जास्त भूक नसल्यामुळे म्हटलं चला मस्त चाट खाऊन येऊयात. तर जेव्हा मुलांची इच्छा असते चाट खाण्याची तर तेव्हा आम्ही इथेच येतो. खुशी सँडविचच्या इथे भरपूर काय काय आयटम भेटतात, तर तिथे आम्ही येत असतो. आणि लिंबू सोडा मला आवडतो, त्याच्यामुळे मी नेहमी इथे येते. तर मस्त एन्जॉय केला आम्ही बर्थडे, त्याचबरोबर Sankrant Celebration छान झालं एकदम मस्त. तर माझ्या मिस्टरांचा बर्थडे संक्रांतीच्या दिवशी मोस्टली येतो, त्यामुळे नेहमी आमचं संक्रांतीचं आणि बर्थडे सेलिब्रेशन अशाच प्रकारे होतं. तर तुम्हाला आमचा हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंड्समध्ये शेअर करा आणि समोरील बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन नवीन व्हिडिओज ब्लॉगच्या नोटिफिकेशन मिळत राहतील. Thank you, bye bye.